नमस्कार मित्रांनो, मनोरमा वागळे यांनी गंमत जम्मत, आम्ही दोघे राजा राणी, गडबड घोटाळा, घर जवाई, आत्मविश्वास, उंबरठा यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या होत्या. अनेक चित्रपटात आपल्याला त्यांना लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या सासूच्या भूमिकेत पाहायला मिळाले होते. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांच्या मुलीने देखील काही वर्षांपूर्वी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले आणि आज या क्षेत्रात त्यांनी त्यांचे चांगलेच स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या मुलीने काही महिन्यांपूर्वी छोट्या पडद्यावरील एका प्रसिद्ध मालिकेत काम केले होते. ही मालिका आणि या मालिकेतील त्यांच्या भूमिकेचे चांगलेच कौतुक झाले होते. तर मित्रांनो, तुम्ही मनोरमा वागळे यांच्या मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. ये रिश्ता क्या कहलाता है ही मालिका काही वर्षांपूर्वी चांगलीच गाजली होती. या मालिकेतील आपल्याला कावेरी सिंघानिया म्हणजेच भाभीमा ही भूमिका पाहायला मिळाली होती. ही भूमिका अभिनेत्री मेधा जांभोटकर यांनी साकारली होती. या मेधा याच मनोरमा यांच्या कन्या असून त्यांच्या या मालिकेतील भूमिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली होती. तर मेधा जांभोटकर यांनी काही महिन्यांपूर्वी आई कुठे काय करते या मालिकेत अरुंधतीच्या आईची भूमिका साकारली होती. तर या मालिकेतील त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला मनोरमा वागळे यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.